संजीवनी सैनिकी स्कूलमधील शिस्त प्रशिक्षण आणि मूल्याधारित संस्कार पाहता सर्व शाळांमध्ये हे प्रशिक्षण गरजेचं आहे स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे प्रमाणेच विद्यार्थ्यांप्रती असलेली माणुसकी आणि जबाबदारी कोल्हे कुटुंबानं जपली आहे याच परंपरेतून संजीवनी समूहाच्या सर्व संस्था संजीवनी ब्रँड म्हणून ओळखल्या जात आहेत सैनिकी प्रशिक्षणामुळे जीवनाला शुस्त लागते असं प्रतिपादन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धात वापरलेल्या व संजीवनी सैनिकी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजला मिळालेल्या वार ट्रॉफी टी पंचावन्न रणगाडाच्या लोकार्पण सोहळ्यात आमदार तांबे बोलत होते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे हे होते व्यासपीठावर संजुनी युनिव्हर्सिटीचे प्रेसिडेंट अमित कोल्हे संजुनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे विश्वस्त सुमित कोल्हे डायरेक्टर नॉन अकॅडमिक डी एन सांगळे व प्राचार्य कैलास दरेकर उपस्थित होते संजुनीच्या ब्रास बँड पथकानं देशभक्तीपर गीत गाऊन उत्तम संचलनाचे सादरीकरण केले वॉर ट्रॉफी टी पंचा एकोणवीस पासून संरक्षण मंत्रालयाकडे प्रयत्न चालू होते यापुढेही विद्यार्थ्यांना फायदा व्हावा एन सी सी प्रशिक्षण देण्यासाठी अधिकृत परवानगीसाठी प्रयत्न सुरू असल्याचं विश्वस्त सुमित कोल्हे यांनी यावेळी सांगितलं प्राचार्य कैलास दरेकर यांनी आभार मानले तर संजुनी सैनिक स्कूल महाराष्ट्रातील अडवतीस उत्कृष्ट संस्थांपैकी एक आहे आदर्श नागरिक घडवी ही प्रत्येक शिक्षण संस्थेची जबाबदारी असते आज इंटरनेट में युवक भरकटू शकतात म्हणून सैनिकी शाळेतील शिस्त महत्वाची आहे युद्धात वापरलेला रणगाडा विद्यार्थ्यांना नेहमी देशसेवेची प्रेरणा देत राहील असे कारखान्याचे अध्यक्ष विवेक यांनी आहे निर्भीड न्यूज योगेश कोपरगाव सहकार वर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या स्वप्नामधून जी उभी राहिलेली आपल्या जिल्ह्यातली एक नावाजलेली राज्यातली नावाजलेली संजीवनी सैनिक स्कूल मध्ये आज एक टँक म्हणजे रणगाड्याचं या ठिकाणी लोकार्पण झालं आणि त्याचं उद्घाटन झालं इथे शिकणाऱ्याला जवळजवळ एक चारशे पाचशे मुलं या ठिकाणी राज्यभरातून येतात आणि शिकतायत आणि त्यांच्यासाठी एक प्रेरणा म्हणून आज हा टँक या ठिकाणी संस्थेने आणला होता तर त्याचं उद्घाटन आज आम्ही केलेलं आहे शंकरराव कोल्हे साहेबांनी कायमच आपल्या जीवनामध्ये या शाळेला एक विशेष महत्व कायम दिलं होतं ते रोज या मुलांबरोबर जितका शक्य आहे तितका वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचे जेणेकरून देशभक्तीची भावना आणि एक शिस्त आणि स्वतःही ते शिस्तीमध्येच राहिलेला एक व्यक्तिमत्व होतं आणि म्हणून मला असं वाटतं की या शाळेला एक विशेष असं महत्व आहे आणि त्या कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी संस्थेचे आभार मानतो शाळेचे अनेक प्रश्न आपल्याकडे मांडण्यात आले ते सोडावे असे पण सांगण्यात आले हे राज्यातील सगळ्या ज्या सैनिकी स्कूल आहेत त्यांचे अनेक प्रश्न आहेत मध्यंतरी विवेक भैया कोल्हेंच्या नेतृत्वाखाली मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील एक शिष्टमंडळ मुंबईला जाऊन भेटलं होतं त्यांनी ते सगळे प्रश्न सीएम साहेबांच्या कानावर घातलेले आहेत आणि मीही त्याचा पाठपुरावा करणार आहे सैनिकी शाळांचे जे प्रश्न राज्यातले सैनिकी शाळांचे जे प्रश्न प्रलंबित असतील ते निश्चित विधान परिषदेमध्ये सभागृहात त्याच्याबद्दल बद्दल मी आवाज उठवेल आणि शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करणार आहे निश्चितपणाने ही कोपरगाव साठी नव्हे तर संबंध जिल्ह्यासाठी एक अभिमानास्व बाब आहे की एकोणस सत्तर साली रशियन बनावटीचा टी फिफ्टी फोर टँक नंतर त्याला टी फिफ्टी फाय टँकमध्ये कन्वर्ट केलं गेलं आणि पासष्ट ते पंच्याहत्तर मध्ये भारत पाक युद्धामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेला हा माझ्या मागचा खरं तर टँक आहे आणि नंतर याच धर्तीवर विजयंता टँक बनवण्याचं जे भारतामध्ये सुरुवात झाली ती ह्याच टँकच्या आधारेवर सुरुवात झाली आणि ज्यावेळेस एखादा टँक आर्मी मधून त्याला डी कमिशन करण्यात येतं त्याला वॉर ट्रॉफी म्हटलं जातं आणि अतिशय महत्वाचा तालुक्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अभिमानाचा दिवस आहे की ही वॉर ट्रॉफी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी स्थापन केलेल्या आदरणीय अमितदादा सुमित भाई यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या संजीवनी सैनिकी स्कूलला त्या ठिकाणी देण्यात आली हे काही कोणालाही मिळते असं नाही जे खऱ्या अर्थाने तो उद्देश साध्य करताय अशा संस्थेला ती दिली जाते आणि आज या ठिकाणी ती संजीवनी सैनिकी स्कूलला ही वॉर ट्रॉफी मिळालेली आहे साक्षात इतिहासात आपल्या कोपरगावात आलेला आहे याच्यातून एकच उद्देश आहे की सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी एक देशभक्तीची भावना आपल्यामध्ये जिवंत राहावी आणि सीमेवरील सैनिकांप्रती आपल्याला एक आदरयुक्त भावना नागरिक म्हणून राहावी असा या टँकचं वॉर ट्रॉफी आज या ठिकाणी दाखल होऊन सतीशदादा तांबे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे मी निश्चितपणाने सैनिकी स्कूलचे सर्व स्टाफ आदरणीय अमित दादा, अमितदादा यांना अभिनंदन करतो की कोपरगावच्याच नव्हे तर जिल्ह्याच्या वैभवात भर पाडून एक देशभक्तीचं स्मारक या ठिकाणी आज उभं झालेलं आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तर आपण बघितलं वापरलेला हा टँक आहे काही कष्ट यासाठी घ्यावा लागेल जर झालं तर मोठी त्याला प्रक्रिया असती कारण की ही अशी वास्तू आहे याला वॉर ट्रॉफी म्हणतो आपण ही कितीही पैसे असले तरी ती त्या पैशाच्या आधारे आपल्याला मिळत नाही आपण केलेल्या कामाच्या आणि कृतीच्या आधारे मिळती आणि सैनिकी स्कूलमध्ये देशहितासाठी सैनिक दलासाठी प्रत्येक याच्यासाठी घडवणारे सैनिकी विद्यार्थी घडवले जातात याचा त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर अगदी आर्मी मधून दिल्ली नगर कलेक्टरेट ऑफिस विभागीय ऑफिस राज्य सरकार असा तो प्रवास होऊन तो डी कमिशन कँग टँग वॉर ट्रॉफी म्हणून या ठिकाणी आपल्याला देण्यात आली आहे ही फार मोठी बाब आहे कोपरगावकरांनाही आवाहन करेल की युवकांनी या ठिकाणी येऊन हे स्मारक हे ट्रॉफी निश्चितपणाने बघावी आणि एक देश प्रति देशांच्या सैनिकांप्रती आपले भावना त्या ठिकाणी व्यक्त व्हावी आणि ती भावना आपल्यामध्ये यावी हीच या निमित्ताने अपेक्षा धन्यवाद